नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. नीटच्या खेळामध्ये गजानन सारख्याच्या भविष्याची वर्णी लागेल काय? गजानन हरिदास आंबोरे जवळी येथील विद्यार्थी, वडिलांचे छत्र नसलेला हा हुशार विद्यार्थी याच्याशी भाग्याने मजाकच केली आहे. नीटच्या घोटाळ्याचा फटकाही त्याला बसणार की काय अशी अव्यवस्था झाली आहे. ग्रामीण भागातला आदिवासी कुटुंबातला गरीब परिस्थितीत असलेला हा गुणवंत विद्यार्थी याच्यासोबतही मागील वर्षी भाग्यानेच खेळ केला आणि या भाग्याच्या खेळात त्याचे भविष्य मागील वर्षीही अंधातरी लटकले. मागील वर्षी त्याने नीट परीक्षेमध्ये चारशे वीस मार्क मिळून एस टी कोट्यातून क्वालिफाय केले होते. त्याने प्रथम पर्याय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला दिले. पहिल्या पर्यायात जाण्यास उशीर केल्यामुळे कोटा पूर्ण होऊन त्याचा नंबर कटला. दुसरा विकल्प नागपूर येथील खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाला दिले होते. तो दुसऱ्या जागी अवास्तव देणगीची मागणी केल्यामुळे त्याची जागा त्याला मिळू शकली नाही. गजाननने परिस्थितीला न हारता परत जोमाने यावर्षी दोन हजार चोवीसला नीटची तयारी केली आणि यावेळेस दुसऱ्या प्रयत्नात चारशे एक्कावन्न मार्क घेऊन आपली गुणवत्ता सिद्ध केली. परंतु यावेळेसही दुर्दैवाने पिछा सोडला नाही. नीटच्या भ्रष्टाचाराचा बॉम्ब फुटला आणि खळबळ माजली. पाहता पाहता सर्व विद्यार्थ्यांचे भविष्य लटकले. अहमदाबाद ते झारखंड, झारखंड ते बिहार, बिहार ते हरियाणा तर महाराष्ट्राच्या लातूरपर्यंत अनेक मोठे मासे गळाला लागले. तीस लाख पैकी गुणवत्ता यादीत असलेल्या तीस हजार मुलांचे भविष्य अंधातरी लटकलेले आहे. त्या दुर्दैवाच्या फेऱ्यात जवळीचा गजानन आंबोरे सुद्धा अटकला आहे. दोन वर्षाचे कठोर परिश्रम, सातत्याने अभ्यास आणि आत्ताचे अंधारमय भविष्य पाहून गजानन कमालीचा निराशाग्रस्त गेला आहे. त्याचे मानसिक संतुलन ढासळू लागले आणि भविष्याला घेऊन तो कमालीचा उत्तेजक झाला. हुशार, गुणवंत आणि आदिवासी मागासवर्गीय समाजातला होतकरू विद्यार्थी, या विद्यार्थ्याला आपले भविष्य अंधारमय दिसत आहे. बिरसा अकादमीचे संस्थापक अध्यक्ष तथा आदिवासी कर्मचारी संघटनेचे सल्लागार राजेश ढगे, बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे जिल्हा अध्यक्ष सुनील ढाले, आदिवासी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण टारफे, आदिवासी कर्मचारी संघटनेचे सदस्य रामप्रसाद उघडे, आदिवासी विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष गारुळे यांनी गजानन व त्याच्या आईला धीर व आधार दिला. गजानन सारख्यांना आधार देण्याची गरज आहे, पण आता परीक्षा झाली तर मी काय करू हा प्रश्न वादळासारखा गजानन सोबतच इतरांसमोर सुद्धा घोंगावत आहे. हा एकट्या गजाननची नसून अनेक गरीब मेहनती ज्या मुलांनी ही नीटची परीक्षा क्वालिफाय केली ते गव्हासोबत किडेही रगडल्यासारखे रगडले जाणार की त्यांना देश पातळीवरील नीटची समिती काही पर्याय काढून संधी देईल काय? त्यांना संधी देऊन शासनाने त्यांचे भविष्य घडवावे अशी मागणी गजानन आंबोरेसह त्याच्या आईने व सामाजिक संघटनांनी सुद्धा नीटची परीक्षा पुन्हा होऊ नये अशी मागणी लावून धरली आहे. R N N news Marathi, Pusad.